आता म्हणलं ना का वाघाचा बंदोबस्त लावा.
नेहमी वाघ येते, मारतात तिथं.
नेहमीच येते. नेहमी ढोरं मारतात, माणसावर हमला करतात, गायक्या गुराचे तो वाघ.
2 दिवसात, 3 दिवसात.
तुम्ही वाघाचा बंदोबस्त पूर्ण करा, नाही तर ते खाल्ल्याशिवाय काही इथे राहत नाही तो वाघ. लहान पोरं आहेत, ढोरं आहेत, वासरं आहेत, एकटा डुकटा जाते जंगलापाशी, वावरं आहेत, कोणी काड्याले जाते तर कोणी संडासले जाते. त्या वाघाची तुम्ही पहिलं बंदोबस्ती करा.
हे मारलाय, वासरू मारलाय. याच्या अगोदर कमसे कम 25-30 जनावर मारून झाले त्याचे.
30 झाले ढोरं मारून. हा?
50.
हो, 50 झाले.
कुठे 50 झाले. 50 झाले.
मग आता तुमची गावकऱ्यांची मागणी काय सध्या आता?
आम्हाला तो वाघाचा बंदोबस्त तुम्ही.
एक मोठी घटना समोर येत आहे उमरेड परिसरातून. तेंदूपत्ता वेचत असणाऱ्या 35 वर्ष महिलेवर बिबट वाघाने हल्ला करून तिला ठार केल्याची घटना घडली आहे. ही घटना उमरेडपासून 25 किलोमीटर अंतरावर भिवगड शिवारात घडली आहे. कल्पना उत्तम चौधरी वय 35 असे या घटनेतील मृतक महिलेचे नाव असून भिवगड गावातील ती रहिवाशी आहे. ही घटना भिवगड गावापासून 1 किलोमीटर अंतरावर जंगलात घडली आहे. कल्पना ही काही महिलांसोबत सकाळी 7 वाजताच्या दरम्यान तेंदूपत्ता वेचायला गेली असता टट धरून बसलेल्या बिबट वाघाने कल्पनावर हल्ला चढविला. यात कल्पना ही जखमी होऊन तिचा मृत्यू झाला. ही घटना आज सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान घडली. कल्पना ही रोजमजुरी करत असून तिचे पती उत्तम हे जलसुरक्षामध्ये चपराशी पदावर आहे. यांना एक 16 वर्षाचा मुलगा आणि 13 वर्षाची मुलगी आहे. तिच्या जाण्याने परिवारात शोककळा पसरली आहे. ही घटना घडताच फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. मृतकला शवविच्छेदन करीत उमरेड ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले असून याबाबतचा पुढील तपास उमरेड पोलीस करीत आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.